Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी श्यामल आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आम्ही शपथ घेतो की आम्ही स्वच्छ स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहू आणि स्वच्छतेसाठी वेळही देऊ. आम्ही स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम आम्ही स्वतःपासून, आमच्या कुटुंबापासून, आमच्या गल्लीपासून, आमच्या गावापासून तसेच आमच्या कार्यस्थळापासून या स्वच्छतेचा कामास सुरुवात करू. आम्हाला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्यांचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत आणि घाण करू देत नाहीत. या विचाराने विचारांनी आम्ही गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मोहिमेचा प्रचार करू. आम्ही आज शपथ घेत आहोत ती आणखीन शंभर लोकांनाही घ्यायला लावू. आम्ही माहिती आम्हाला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले आमचे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. अशी स्वच्छ स्वच्छता शपथ घेत आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वच्छ भारत अभियानांतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आठही क्षेत्रीय कार्यालयांतर्गत साप्ताहिक स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत दर शनिवारी सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये शहरातील सर्व धार्मिक आणि आध्यात्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, सामुदायिक सार्वजनिक शौचालये, भाजी मंडई, मुख्य चौक, स्मारक उद्यान व पुरु महापुरुषांचे पुतळे तसेच या परिसरातील आजूबाजूचे दोनशे मीटरपर्यंत रस्ते साफसफाई करण्यात येत आहेत. आज झालेल्या साप्ताहिक स्वच्छते मोहिमेत धार्मिक आणि आध्यात्मिक ठिकाणे तसेच पर्यटन स्थळे यांचा परिसर स्वच्छता तसेच दोनशे मीटर अंतर पर्यंतचे पर्यंतचे रस्ते साफसफाई करण्यात आली. त्यामध्ये संभाजीनगर येथील बर्ड व्हॅली उद्यान, आकुर्डे चौक येथील खंडोबा मंदिर परिसर, भक्ती शक्ती दुर्गा ते दुर्गा टेकडीपर्यंत, लिंक रोड येथील स्वामी समर्थ मठ, रावेत येथील इस्कॉन मंदिर परिसर, बिजलीनगर येथील शाहू गार्डन जवळील संत वि विश्वेश्वर मंदिर, चिंचवडगाव येथील जिजाऊ पर्यटन केंद्र, काळेवाडी येथील पंचनाथ देवस्थान, जाधववाडी चिखली येथील संत सावतामाळी मंदिर, धावडे वस्ती येथील सिद्धिविनायक बाबा मंगल कार्यालय, इंद्रायणीनगर येथील वैष्णव माता मंदिर, मासुळकर कॉलनी येथील स्वामी समर्थ मंदिर, वाकड गावठाण येथील म्हातोबा मंदिर, पिंपळे निखल येथील बापूजी बुवा मंदिर, पिंपळे सौदागर येथील मुंजोबा मंदिर, वैदुवस्ती येथील गणेश मंदिर, चारोळी बु वडमुखवाडी येथील पादुका मंदिर, दिघी गावठाण येथील भैरवनाथ मंदिर, गंगोत्री पार्क येथील दुर्गामाता मंदिर, लांडेवाडी भोसरी येथील स्वामी समर्थ मंदिर, महादेव मंदिर, शनी मंदिर, ज्योतिबा मंदिर, ज्योतिबा ठाकरे उद्यान, राम मंदिर, साधू वास वासवानी उद्यान, थेरगाव येथील बाब बाबूजी बुवा गार्डन, विठू रुक्मिणी मंदिर, केजूदेवी उद्यान मंदिर, रहाटणी गावठाण येथील महादेव मंदिर, एच ए कॉलनी येथील विठ्ठल मंदिर, doctor A P J Abdul Kalam बाल उद्यान, कासारवाडी येथील शिवमंदिर, नवी सांगवी येथील शनी मंदिर, जुनी सांगवी येथील गजानन महाराज मंदिर या स्थळांचा समावेश होतो. या मोहिमेमध्ये उपायुक्त सचिन पवार, आरोग्य कार्यकारी अधिकारी गणेश देशपांडे, विविध क्षेत्रीय कार्याल कार्यालयातील सहाय्यक आरोग्य अधिकारी, मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य आरोग्य कर्मचारी, लोकप्रतिनिधी, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छता दूत, नागरिक, शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थी, सेवाभावी संस्था, महिला बचत गट आणि महापालिकेचे कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तसेच यावेळी जनजागृती रॅली, पथनाट्य आदी उपक्रमही राबवण्यात आले, जेणेकरून नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जन जागरूकता निर्माण होऊन अधिकाधिक ज नागरिक या उपक्रमात सहभागी होतील. स्वच्छता ही प्रगत समाजाचे मुख्य लक्षण आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने स्वच्छ भारत अभियान अंतर्गत साप्ताहिक स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी प्रत्येक नागरिकाचा सक्रिय सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या घरासारखे आपल्या आजूबाजूचा परिसर आणि शहर देखील स्वच्छ ठेवणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. धार्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, बाजारपेठ, चौक, स्मारके, सार्वजनिक शौचालये आणि रस्ते यांची स्वच्छता ही आपली आरोग्य आणि पर्यावरण रक्षणासाठी अत्यावश्यक आहे. स्वच्छता केवळ बाह्य स्वच्छतेपुरती मर्यादित नसून ती आपल्या विचारांची आणि कृतीची शुद्धताही दर्शवते. त्यामुळे प्रत्येक शनिवारी सकाळी आठ ते दहा या वेळेत आपण सर्वजण एकत्र येऊ, या स्वच्छते मोहिमेत सहभागी होऊन आपले पिंपरी चिंचवड शहर स्वच्छ, सुंदर आणि आदर्श बनवण्याचा संकल्प करू. तसेच स्वच्छ पिंपरी चिंचवड, सुंदर पिंपरी चिंचवड हा मंत्र आपण कृतीत कृतीत उतरवू, अशी माहिती पिंपरी शहर प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.